साईटचे इन्चार्ज आहे. वा वा वा. तर काहीच आता आपण साईटच्या इन्चार्ज यांच्यासोबत बोलतोय, तर बघूया काय म्हणतात सर. हे सर, हॅलो. हां सर,
हा, नमस्कार सर.
हां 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 सर सर म्हटलं मी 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 इथे आलेले आहे ना आमच्या मदतीसाठी, तर त्यांना सगळं सांगितलं, तर मग काय काय मदत भेटेल आम्हाला आज?
सर, आता तर मदत काही भेटणार नाही, रात्री सकाळी बघू काय असेल ते विषय मग.
ओके ओके म्हणजे बघा साहेब काय म्हणताय की रात्रीची वेळ आहे, काही मदत भेटणार नाही, आपण सकाळच्याला बघू. तर काहीच बरोबर आहे. आता हा जो खड्डा आहे, आज सकाळपर्यंत जर कोणी गेलं नाही तर मी देवाकडे हेच प्रार्थना करतो कोणी जाऊ नये आणि कोणाचं असं नुकसान बी होऊ नये. पण आता विषय कसा आहे, जरी कोणी गेलं तरी सुद्धा मदतीला येणार नाही, कारण रात्रीच्या वेळेस NHAI वाल्यांची ड्युटी नसती आणि NHAI ची ड्युटी फक्त सकाळी बारा तासाची जास्ती चोवीस तासाची नाही. त्याच्यामुळे रोड सेफ्टी असिस्टंट आणि जे आपले जे नॅशनल हायवे डिपार्टमेंट आहे, जे ओरडू ओरडू सांगतं चोवीस तास जनतेच्या सेवेसाठी, त्यांनी त्यांची टॅगलाईन बदलावी पहिली गोष्ट, आणि सांगावी बारा तास फक्त जनतेसाठी, आणि ते पण जर जर आमच्या कंडिशनमध्ये बसलं तर. ओके, आमची काही घरी जायची सोय होणार नाहीये, तर मग आम्ही समजा जर टेंट लावून झोपलो इथं तर चालेल का सर रोडच्या साईडला?
तिथं आता तिथं व्यवस्था नाही ना तशी झोपण्यासारखी, ते जाग्या जागा पण खराब आहे ना त्या ठिकाणी, नाही थांबू शकत.
नाही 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 पण सर तो खड्डा खूप चांगला आहे सर, तिथं मी पण झोपू शकतो, खड्डा बुजणार नाही सर. मग मग मी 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 त्या खड्ड्यात झोपलो तर लोक तरी वाचतील, मग म्हणतील की अरे इथं इथं एक माणूस झोपलेला आहे, कशाला बिचारायला उडवायचं, मग ते साईडला घेतील, म्हणजे त्यांचं सुद्धा नुकसान वाचलं आणि माझी झोप सुद्धा पूर्ण होईल सर.
नाही नाही तसं नाही. सकाळी नाही खड्डा तो मी का बघून आलोय मी कालच बरं का. तो उद्याच्याला उद्याच्याला बुजवणार आहे. उद्या कॉन्क्रीट गाडी पण सांगितलेली आहे त्यासाठी बुजवा.
नाही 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 ऐका ना सर, तुम्ही तो खड्डा जर कालच बघितला होता तर मग काल म्हणजे शनिवारचा असा कोणता मुहूर्त होता की की जो काम करण्यापासून थांबवत होता?
नाही सर, विषय काय होतोय आमचं ते म्हणजे तिथं जी कॉन्क्रीट लागते ना त्यासाठी बुजवण्यासाठी, ते रविवार सुट्टी असल्यामुळे कॉन्क्रीट बंद असते.
हम्म ओके, नाही नाही सर सर ऐका ना सर, ऐका सर, कॉन्ट्रॅक्ट म्हणजे कॉन्क्रीट मिळत नसेल पण सर जे जे तुम्ही जे तुमचे बॅरिकेड ठेवता किंवा काय ठेवता ते पण मिळत नाही का तुम्हाला? का ते पण त्याची पण ऑर्डर दिली होती ना, ऑर्डर देऊन ते आले नाही बॅरिकेड, असं काही का?
सर, एवढा खूप खड्डा नव्हता, नंतर मला वाटतं पडलाय का?
एवढा खूप खड्डा नव्हता, एवढा खूप खड्डा नव्हता. गाईज हे बघा गाईज, साहेबांचं हे जे साहेब आहेत ते साहेब म्हणतात एवढा खड्डा नाही. आणि आत्ताच मी म्हणजे व्हिडिओचा प्लेबॅक दाखवतो, जेव्हा साहेब म्हटले मी खड्डा बघितला आणि यांचे जे कर्मचारी ते सुद्धा म्हटले ते खड्डा हा मोठा आहे. म्हणजे बघा, म्हणजे माणसाने किती हे करावं, म्हणजे आपल्याला जे गव्हर्नमेंटनी काम दिलंय ते काम ठीक आहे वेळेवर नाही करायचं, पण तुझं स्वतःचेच काम जर आपण हातवरती केले आणि जर का सरकारच्या नावाने जर आपण पाय पसरले तर कसं करायचं सांगा मला आता लोकांना. तुम्हीच कमेंट सेक्शन मध्ये तुमची प्रतिक्रिया द्या की साहेबांनी कितपत चांगलं उत्तर दिलं. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर मुख्यमंत्री साहेबांपर्यंत पोहोचवा आणि नितीन गडकरी सरांना टॅग करा. धन्यवाद. लाव गोडा channel Sagar Sonawane, thank you. पण आता आता सध्या सेफ्टीचं लावलेलं आहे, तर ह्याच्यामुळं काय होईल की आमच्या बरोबर जे झालं आमच्यावर झालं ते आता कोणाबरोबरच होणार नाही.